बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे 1 ऑक्टोबरच्या सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास सुटालपुरा भागात येथील संत गजानन महाराज मंदिर परिसरात एक व्यक्ती हुबेहूब श्री संत गजानन महाराज यांच्या वेशभूषेमध्ये अचानक प्रकट झाल्याने सर्वांमध्ये आश्चर्य आणि कुतूहल निर्माण झाले. ही व्यक्ती कोण, कुठून, कशी आली, एक ना अनेक प्रश्न सर्वांना पडायला लागले. ही माहिती जशी सर्वत्र सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली तशी या परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. नेमके याच ठिकाणी शहरातील अत्यंत जुने आणि दर गुरुवारी श्री संत गजानन महाराज यांच्या दर्शनाकरिता याच परिसरातील मंदिरामध्ये भाविक मोठ्या संख्येने येत असतात आणि नेमकं तिथेच ही व्यक्ती अवतरली. विदर्भाची पंढरी म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव प्रसिद्ध आहे. श्री संत गजानन महाराज हे 145 वर्षापूर्वी संतनगरी शेगाव येथे प्रकट झाले होते. त्या ठिकाणी त्यांनी आपले जीवन शेगाव वासियांच्या सहवासात घालविले. दरम्यान त्यांनी मोठा भाविक वर्ग निर्माण केला होता आणि येथेच ते समाधिस्थ झाले. राज्यभरातून हजारो भाविक येथे वर्षभर येत असतात. सदर वेशभूषेतील या व्यक्तीने परिसरातील सातव नामक व्यक्तीकडे मला भोजन द्या अशी मागणी केली आणि त्यानंतरच याच परिसरातील धनंजय वाजपेयी नामक व्यक्तीने या गजानन महाराज यांच्या वेशभूषेतील व्यक्तीला शेगाव येथील रेल्वे स्टेशनवर सोडून दिल्याची माहिती मिळत आहे. पण नेमकं पुढे या व्यक्तीचं काय झालं, कुठून कशी आली हे अजूनही गुलदस्त्यात आहे. आणि एकंदरीत या घटनेने संपूर्ण जिल्हा हा सुटापुरा खामगाव करता दाखल झाला होता. पण नेमकं ही व्यक्ती फक्त वेशभूषा धारण करून आली होती का की अजून काही, व ही श्री गजानन महाराज यांच्याच रूपी अवतरली, हा संपूर्ण घटनाक्रम आणि परिस्थितीवरून सदर वार्ता सर्वत्र पसरली होती. Vidarbha news bureau, Khamgaon.